नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज नागपूर पुस्तक महोत्सव दोन हजार पंचवीस बघूया कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. नॅशनल बुक ट्रस्ट,शिक्षण मंत्रालय, भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नागपूर रेशीमबाग मैदानावर नागपूर पुस्तक महोत्सवाचे उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालेले होते. आज आपण बघूया नागपूर पुस्तक महोत्सव. तर बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर नागपूर पुस्तक महोत्सव दोन हजार पंचवीस. नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर लागलेले तीनशे बुक स्टॉल आणि यावरती विशेष प्रकारची पुस्तके बघूया काही क्षणचित्रे. हे बघून आपण जरूर या नागपूर पुस्तक महोत्सवाला भेट द्याल ही अपेक्षा. बघूया काही ठळक क्षणचित्रे नागपूर पुस्तक महोत्सव.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.